कोल्हापुरात इलेक्ट्रिक बस सेवेसाठी उभारल्या जाणाऱ्या अत्याधुनिक चार्जिंग स्टेशन आणि बस डेपोच्या कामाचा आढावा खासदार धनंजय महाडिक यांनी घेतला. केंद्र शासनाच्या पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत कोल्हापूरसाठी शंभर इलेक्ट्रिक बसेस मंजूर करण्यात आल्या असून बस डेपो नूतनीकरणासाठी बारा कोटी पासष्ट लाखांचा निधीही मंजूर झाला आहे. पंधरा ऑगस्टला या उपक्रमाचा शुभारंभ होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. बुद्ध गार्डन परिसरातील अकरा एकरपैकी साडेपाच एकर जागेवर हे चार्जिंग स्टेशन आणि बस स्टेशन उभारलं जात आहे. आज या ठिकाणी महाडिक यांनी पाहणी केली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, नगर अभियंता नेत्रदीप सरनोबत, प्रकल्प प्रमुख पी एन गुरव यांच्यासह कंत्राटदार आणि सल्लागार मंडळी उपस्थित होती. चार्जिंग स्टेशनच्या कामांमध्ये compound wall, electric room, bus चालकांची निवास व्यवस्था, कॅन्टीन, फ्लोअरिंग, कॉलम्स आणि महावितरण आणि हायवे अथॉरिटीच्या सहकार्यानं सुरू असलेल्या विकास कामांचा समावेश आहे. हे काम पाच ऑगस्टपूर्वी पूर्ण करावं अशी स्पष्ट डेडलाईन खासदार महाडिक यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. चार्जिंग स्टेशन पूर्ण झाल्यानंतरच शंभर इलेक्ट्रिक बसेस कोल्हापुरात दाखल होतील असं त्यांनी सांगितलं. या बैठकीला माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, विजय सूर्यवंशी, राजसिंह शेळके, संग्राम निकम, रविकिरण गवळी, जयराज निंबाळकर, मंगलाताई निपाणीकर, मोहसिन आणि फिरोज बागवान यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.